नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे आज स्थितीला शेतकऱ्याची जी दयनीय अवस्था झालेली आहे त्याला कोण जबाबदार आहे आणि या शेतकऱ्याच्या प्रश्नावर काय उपाय केले जातील या व्हिडिओमध्ये आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर चला हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ या ठिकाणी सुरू करूयात. तर मित्रांनो, राज्यातीलच नव्हे देशातील शेतकरी, सिंधू पंजाब हरियाणातील खास करून शेतकरी आज 1.5 वर्ष झालं सीमेवरती बसून आहेत. त्यांची एकच मागणी आहे की आमच्या मालाला योग्य हमीभाव द्या, आमचा मालाला योग्य हमीभाव देऊन त्याला MSP जाहीर करा, आमचा माल जास्तीत जास्त किमतीने विकला जावा यासाठी ते 1.5 वर्ष झालं आंदोलन करत आहेत. आंदोलन करत असताना त्यांना पावसाळा असो, उन्हाळा असो, हिवाळा असो, हे तिन्ही ऋतू झेलावं लागत आहेत. त्यांच्यावर कधी अधूनमधून कधी पोलिसाचे लाठीचार्ज असतील, सिंधू बॉर्डरवर असलेले बॅरिकेड्स असतील, त्यांना या सर्वांचा सहन करावं लागत आहे. तर अशातच मग राज्यातील शेतकऱ्यांची सुद्धा हीच दयनीय अवस्था झालेली आहे. केंद्रातील सुद्धा शेतकऱ्यांची, केंद्र राज्यातील असो की केंद्रातील असो, सर्व शेतकऱ्यांना हीच दयनीय अवस्था निर्माण होताना दिसत आहे. सरकार कोणतंही असो, BJP असो, काँग्रेस असो, कोणता आणखी कोणता असो, सर्व सरकार पुढं हे शेतकरी हतबल होताना दिसत आहे. राज्यातील शेतकरी सुद्धा हतबल होताना दिसत आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकी अगोदर शेतकऱ्यांना मोठमोठी आश्वासनं दाखवली गेली. आम्ही शेतकऱ्यांचं असं करू, आम्ही शेतकऱ्यांचं तसं करू, आमचं जर सरकार आलं तर शेतकऱ्यांना आम्ही 6,000 रुपये प्रति क्विंटल भाव देऊ, आमचं सरकार आलं तर आम्ही शेतकऱ्यांची 3,000 रुपयापर्यंतची कर्जमाफी करू, आमचं सरकार आलं तर आम्ही शेतकऱ्यांना स्वावलंबी बनवू, आमचं सरकार आलं तर आम्ही शेतकऱ्यांना कृषीप्रधान देश बनवू. अशा खूप मोठमोठ्या आश्वासनं दिली गेली, पण या आश्वासनाची मला तरी वाटत नाही पूर्तता होताना दिसत आहे. याच्या अगोदरसुद्धा महिलाच्या बाबतीतसुद्धा तसंच झालं. महिलांना 1500 वरून 2100 रुपये त्यांना हप्ता देऊ असं सुद्धा म्हणले, पण आज स्थितीला 8वा सुद्धा हप्ता आला 1500 रुपयाचा, पण 2100 रुपये आणखी सुद्धा झाले नाही. आज शेतकरी हतबल होताना दिसत आहे. महाराष्ट्र विधानसभेच्या सर्वाधिक जागा महायुतीला मिळून सुद्धा त्यांचं सरकार स्थापन होऊन सुद्धा शेतकऱ्याच्या कर्जमाफीवर आणखी निर्णय झालेला नाही, फक्त ते आश्वासन झालेलं आहे.
आज 1.5-2 वर्षे होत आहे, सोयाबीनचे भाव तसे आला तसेच पडून आहेत. आज 3800 रुपये, 3900 रुपये, 40 रुपये अशा पद्धतीने 4000 रुपये ते 38,000 रुपयापर्यंत सरासरी भाव आज 2 वर्ष झाला अडून आहे. त्याला 6000 रुपये भाव देतो म्हणल्या आज 3-4 महिने झाले, तर मग तुम्ही कोणाची वाट बघत आहात? आज जवळपास एक 70% शेतकऱ्यांनी सोयाबीन विकलेलं आहे. कोणत्या भावात? तर 3800 ते 4000 रुपये भावामध्ये. मग तुम्ही शेतकऱ्यांनी 70% विकली, आता 30% जे शेतकरी राहिले तर तुम्ही भाव कधी देणार आहात? माझा एवढाच प्रश्न आहे की तुम्ही जर शेतकऱ्यांना जर भाव देत नसेल 6000 रुपये प्रति क्विंटल सोयाबीन भाव, तर तुम्ही व्यापाऱ्यांना भाव देणार आहे का? हा माझा पहिला प्रश्न आहे. शेतकऱ्यांना जे तुम्ही निवडणुकी अगोदर शेतकऱ्यांचे मतं घेतले, तुम्ही सरकार स्थापन केलं, शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी करणार हा माझा दुसरा प्रश्न आहे. लवकरात लवकर शेतकऱ्यांची कर्जमाफी करा, लवकरात लवकर शेतकऱ्यांना योग्य न्याय द्या, एवढीच अपेक्षा आहे. बाकी आता तुमच्यापुढे लढून भांडून काही उपयोगी नाही. आता तुम्ही मत घेतलं, सर्व झालं, तुम्ही 5 वर्ष आता तुम्ही शेतकऱ्याला भेटणार सुद्धा नाही. पण शेतकऱ्यांची आता एकच अपेक्षा आहे की मायबाप सरकारनं आमचं म्हणणं ऐकलं पाहिजे. जे पंजाब हरियाणा शेतकरी, पंजाब हरियाणा सिंधू बॉर्डरवर जे शेतकरी बसले त्यांची जी मागणी आहे की आमच्या पिकाला MSP जाहीर करा. राज्यातील आणि केंद्रातील सरकारने विचार करून, शेतकऱ्यांचा विचार करून त्याच्यात MSP जाहीर केली पाहिजे. अरे तुम्ही 4895 रुपये भाव देता MSPला सोयाबीनला, पण त्याच्यामध्ये तुम्ही सोयाबीन बारीक असेल, सोयाबीन मोठं असेल, तुम्ही चाळून घेतात, ही एक मोठी शोकांतिका आहे. मग तुम्ही सरसकटच घ्या ना. हे कुठंतरी शेतकऱ्यांना धारेवर धरण्याचं काम मला तरी वाटतंय दिसत आहे. शेतकऱ्याच्या मालाला योग्य हमी भाव द्या. शेतकऱ्यांच्या शेतामध्ये विहिरीसाठी अनुदान द्या, विहिरीसाठी अनुदान द्या, तुमच्या गोठ्यासाठी अनुदान द्या. आणि त्याच्यामध्ये भ्रष्टाचार पुन्हा अधिकाऱ्याला 30-30 40-40 हजार रुपये दिले तर कुठंतरी हे बिलं पास होत आहेत. ती कुठं मोठं तरी हे कुठंतरी थांबलं पाहिजे. हा व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येकाने आपल्या जवळच्यांना हा व्हिडिओ शेअर करा. तुम्हाला कळकळीची विनंती आहे, हा भ्रष्टाचार थांबला पाहिजे. शेतकऱ्यांचे प्रश्न प्रलंबित आहेत ते मार्गी लागले पाहिजे. याच्यावर कुठंतरी निर्णय झाला पाहिजे. महाराष्ट्र विधानसभेत सर्वाधिक मोठी बॉडी आहे तुमची.
शेतकऱ्याच्या प्रश्नावर आज बोलला तर शेतकरी उद्या तुमच्या प्रश्नावर बोलेल, एवढंच लक्षात ठेवा. सर्व भाव कोसळलेले आहेत. अरे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये भाव कोसळले असं ते कारण सांगू नका. मग निवडणुकीच्या अगोदर तुम्ही आश्वासन देण्याच्या अगोदर हे समजायला पाहिजे होतं, तरच शेतकऱ्यांचं कल्याण होईल. बाकी शेतकऱ्यांची तुमच्याकडून काही अपेक्षा नाही. तुम्ही जे 2-2 हजार रुपये म्हणत आहे, 6-6 हजार रुपये आम्ही द्यायलो, आमचं सरकार लाडकी बहिणीच्या योजने पैसे देत आहेत. अरे मी तर म्हणतो हे योजना बंद करा आणि सोयाबीनला तुम्ही 6 द्यायला ना, 6 म्हणत आहेत, त्या जागी तुम्ही सोयाबीनला 8,000 रुपये प्रति क्विंटल भाव द्या, हळदीला प्रति क्विंटल 16,000 रुपये भाव द्या, आमच्या तुरीला योग्य 8,000 रुपये प्रति क्विंटल भाव द्या, हरभऱ्याला 8,000 रुपये प्रति क्विंटल भाव द्या, अशा पद्धतीनं आमच्या ऊसाला 3500 रुपये भाव द्या, अशा पद्धतीनं भाव द्या ना. तुमची एकाही स्कीमची गरज नाही शेतकऱ्याला, एकाही. उलट तुम्हाला त्याच्यामध्ये पर्सेंटेज देतील शेतकरी, महिन्याला 1000 रुपये, महिन्याला 2000 रुपये अशा पद्धतीनं. पण तुम्ही शेतकऱ्याला योग्य हमी भाव द्या, शेतकऱ्याचे जे प्रलंबित प्रश्न आहेत ते मार्गी लावण्याचा प्रयत्न करा, एवढीच माफक अपेक्षा आहे. धन्यवाद.